मेट्रो लाईन-3 प्रकल्प. मेट्रो लाईन-3 Acharya Atre Chowk ते कफ परेडपर्यंतच्या टप्प्याचं मोदी आज लोकार्पण करतील. ही मुंबईतली पहिली अंडरग्राऊंड मेट्रो आहे. Cuffe Parade ते आरे JVLR पर्यंत जाणारी ही 33.5 किलोमीटर लांबीची लाईन दररोज 13 लाख प्रवाशांना जलद वाहतूक सुविधा पुरवेल आणि त्यामुळे दक्षिण मुंबईतील मंत्रालय, reserve bank of India, Bombay high court, Nariman point, Bombay stock exchange यासारख्या महत्त्वाच्या ठिकाणी थेट कनेक्टिव्हिटी मिळणार आहे.
सध्या मी वरळीच्या विज्ञान मेट्रो या स्थानकावरती आहे आणि या स्थानकाचं उद्घाटन आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार आहेत. हा जो अंतिम टप्पा आहे, या अंतिम टप्प्यामध्ये जवळपास मेट्रोचे 11 स्थानक आहेत. एकूण आपण विचार केला तर 27 स्थानकं असलेली ही जी मेट्रो लाईन आहे, त्या मेट्रो लाईनवरच्या 11 स्थानकांचं आज उद्घाटन होणार आहे आणि याच्यामुळे खरं तर मुंबईकरांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. मुंबईकरांचा खूप मोठा वेळ जो आहे तो वाचणार आहे. साधारणपणे आपण पाहिलं तर आरेपासून कफ परेडला जाण्यासाठी जवळपास 2 तास लागतात आणि आपण जर आता मेट्रोने प्रवास केला तर मात्र हे अंतर जे आहे ते अर्ध्यापेक्षाही कमी होणार आहे. जवळपास आपण बघतो की 50 मिनिटांमध्ये आपण हे सगळं अंतर पार करू शकणार आहोत आणि त्याच्याचमुळे मुंबईकरांसाठी खरं तर हा एक महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. आपण पाहत आहोत की या 11 टप्प्यांमध्ये कोणकोणती स्टेशन आहेत, तर विज्ञान संग्रहालय आहे, महालक्ष्मी आहे, जगन्नाथ शंकरशेठ आहे, ग्रँट रोड आहे, गिरगाव आहे, काळबादेवी आहे, CSMT आहे, हुतात्मा चौक आहे, चर्चगेट आहे, विधान भवन आहे आणि Cuffe Parade आहे. कॅमेरामन रोहित शिगवणसह मी रुपाली बडवे, Saam TV, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.